नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत हरभर्‍याची भाजी. त्यासाठी हरभर्‍याची भाजी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, लसूण घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्यात, जिरं घेतले आणि चवीप्रमाणे मीठ घेतले. तर ही भाजी फक्त थंडीच्या दिवसामध्ये भेटते, त्यामुळे अवश्य करून खावी. ही भाजी चवीला थोडीशी आंबट असते. तर ही भाजी साफ कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिले ही भाजी अशी कापड्यावर किंवा परातीमध्ये घमेल्यामध्ये घेऊन अशी झटकून घ्यायची आणि नंतर वरची थोडी थोडी भाजी काढून घेत अशी झटकत झटकत सगळी भाजी साफ करून घ्यायची आपल्याला. त्यामुळे याच्यामध्ये जर किडे असतील ना तर ते खाली पडले जातात. तर आता आपली भाजी साफ करून झाली. कढईमध्ये तेल गरम झाले, त्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हिंग परतला की त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि मीठ वाटून घेतले, ते टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ते ते व्यवस्थित परतलं की ही भाजी धुवून घेत नाहीत, त्यामुळे ह्या भाजीला शिजण्यासाठी पाणी टाकावं लागतं. धुवून जर घेतली ही भाजी तर तिची सगळी चव निघून जाते, त्यामुळे ही भाजी कधीही धुवून घ्यायची नाही. तर ह्या प्रकारे मिक्स करून घ्यायची भाजी, म्हणजे मीठ मिरची सगळीकडे सारखी लागली जाते. तर आता आपली भाजी शिजत आली, त्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे. आमच्याकडे शेंगदाण्याचा कूट टाकूनच ही भाजी बनवली जाते. तर ही बघा आपली भाजी तयारच झाली. आता बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. तर तयारच झाली आपली हरभर्‍याची भाजी. आता जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघता ते पण मला सांगा. Thank you.